नमस्कार मित्रांनो, पाकिस्तानमध्ये खूप मोठा गदारोळ होत आहे. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान जिवंत आहेत का मारले गेलेले आहेत याबद्दल चर्चांना ऊत आलेला आहे. गेले साधारणतः तीन आठवडे, बावीस दिवस का तेवीस दिवस आता मला आठवत नाही, पण तीन आठवड्यापर्यंत साधारणतः काळ आहे की इम्रान खान यांना कोणीही बघितलेलं नाही आहे. इम्रान खान दोन हजार बावीस सालापासनं तुरुंगात आहेत. त्यांना पंतप्रधान पदाचा राजीनामा द्यावा लागला. त्याच्यानंतर त्यांना नाट्यमयरित्या अटक करण्यात आली. एकदा ते न्यायालयात जात असताना वाटेत त्यांना म्हणजे किडनॅप केल्यासारखं अटक करण्यात आली आणि तेव्हापासून ते तुरुंगात आहेत. आणि तुरुंगात असतानाही त्यांच्याबाबतच्या बातम्या वेळोवेळी प्रसिद्ध होत होत्या, परंतु गेल्या तीन आठवड्यात त्यांना कोणीही बघितलं नाही. त्यांच्या दोन बहिणी अलिमा आणि आफ्रिदी त्यांना भेटायला तुरुंगाच्या बाहेर आदियाला तुरुंग आहे तिथे त्यांना ठेवण्यात आलेलं आहे आणि तिथे त्यांनी त्यांना इम्रान खानला भेटण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या बहिणींनाही इम्रान खानची भेट मिळत नाही आहे. तांत्रिक कारण सांगण्यात येत आहे की त्याच्यासाठी जे नोटिफिकेशन लागतं कैद्याला भेटायला ते अजून निघालं नाही आहे वगैरे वगैरे. आणि त्यामुळे मग अफवा म्हणा किंवा बातम्या म्हणा, त्यांचा बाजार गरम आहे की इम्रान खानची हत्या करण्यात आलेली आहे आणि हे जर बाहेर आलं, हे जर बिंग फुटलं तर पाकिस्तानमध्ये उद्रेक होईल म्हणून ही बातमी लपवण्यात येते. याचं कारण म्हणजे जर इम्रान खान जिवंत असेल तर त्यांचं मुखदर्शन घडवायला, त्यांच्याशी पाच दहा मिनिटं भेटायला आणि मग लोकांच्या मनातला जो असंतोष आहे तो तो शांत करायला लष्कराला काही हरकत नाहीये. तुम्ही काय त्याला तुरुंगातनं सोडणार नाही आहात. मग असं का केलं जात नाहीये हा खरा लाख मोलाचा प्रश्न आहे. आता या सगळ्या गोष्टी एका परिप्रेक्ष्यातनं बघणं आवश्यक आहे. आज रात्री आठ वाजता याच विषयावर स्वातीताई आणि चंद्रशेखर नेने सरांबरोबर आम्ही एक लाईव्ह कार्यक्रम करणार आहोत आणि तिथे या सगळ्या घटनांचा आढावा घेण्याचा, आपापले दृष्टिकोन मांडण्याचा आम्ही प्रयत्न करूच. पण त्याच्यामध्ये पार्श्वभूमी, या चर्चेच्या आधीची पार्श्वभूमी तुम्हाला सांगणं आवश्यक आहे. पाकिस्तान आपल्याला आठवत असेल, तालिबानच्या माघारीनंतर पाकिस्तानची जी अपेक्षा होती की अमेरिका पाकिस्तानला मांडीवर घेईल आणि पाकिस्तान तालिबानला मांडीवर घेईल, पण असं काही झालं नाही. अमेरिकेने पाकिस्तानला पूर्णतः वाळीत टाकलं, त्यांच्याशी व्यवहार करणं बंद केलं.
मग पाकिस्तानामध्ये लष्करी राजवट जी नवीन आसिम मुनीरच्या रूपाने आली. अजूनही कागदावर पाकिस्तानमध्ये सरकार आहे, पण सगळं नियंत्रण आसिम मुनीरच्या हातात आहे. आसिम मुनीरनी स्वतःची लोकप्रियता वाढवण्यासाठी कदाचित अमेरिकेच्या मदतीने, कदाचित स्वतःहून, पण नंतर त्यांना अमेरिकेची मदत झाली असेल, पहलगाम येथे दहशतवादी हल्ला घडवून आणला. त्याच्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर हाती घेतलं आणि त्यावेळेला अमेरिकेने पाकिस्तान पडणार नाही, पाकिस्तान तोंडावर पडणार नाही, पाकिस्तानच्या सरकारची प्रतिष्ठा वाचेल आणि कदाचित वाढेल यासाठी अमेरिकेनेही, ट्रम्प प्रशासनानेही पडद्यामागून प्रयत्न केले. आणि त्यानंतर मग पाकिस्तानचा कसा विजय झाला, भारताला पाकिस्तान कशा प्रकारे पुरून उरला, अशा प्रकारचा नॅरेटिव्ह तयार करण्यात पाकिस्तानचं सरकार यशस्वी झालं. पाकिस्तानच्या सामान्य जनतेचा असाच समज आहे की पाकिस्ताननी भारताची भरपूर विमानं पाडली आणि भारताचा एका प्रकारे अमेरिकेचा पाठिंबा भारत मिळवू शकला नाही, कसं नामुष्की भारतावर ओढवली आणि याचं श्रेय, या विजयाचं श्रेय जर कोणाला जात असेल तर ते आसिम मुनीरला जातं. आणि त्यामुळे आसिम मुनीरनी लगेच या पराक्रमासाठी, स्वतःच रचलेल्या पराक्रमासाठी स्वतःला फील्ड मार्शल उपाधी देऊन टाकली. तेवढ्यावरच न थांबता पाकिस्ताननी आता एक घटना दुरुस्ती केली. या घटना दुरुस्तीमध्ये पाकिस्तानची सगळी व्यवस्था आसिम मुनीरच्या हातात आलेली आहे. पाकिस्तानमध्ये देशाच्या स्वातंत्र्यापासून जवळपास अर्धा काळ लोकशाही नांदत नसली तरी पाकिस्तानमधली न्यायालयं, पाकिस्तानमधली माध्यमं आणि पाकिस्तानमधला जनता अनेकदा रस्त्यावर येते आणि आंदोलनं करते आणि खूप भयंकर मोठी आंदोलनं करते. म्हणजे अगदीच असं नाही आहे की इराक किंवा सौदी अरेबिया किंवा अशासारखी परिस्थिती नाही की लोक रस्त्यावरच उतरत नाही. पाकिस्तानचे लोक रस्त्यावर उतरतात, ते त्रासलेले असतातच कुठल्या ना कुठल्या कारणाने, आणि त्यांच्यासाठी त्यांची न्यायालयं हा आवाज बनतात. पण त्या न्यायालयांची गळचेपी करण्यात आली, कारण एक नवीन घटनापीठ पाकिस्तानमध्ये तयार करण्यात आलेलं आहे आणि सर्वोच्च न्यायालयापेक्षा वरचढचा दर्जा असेल. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या नेमणुका, बढत्या बदल्या याचे अधिकार त्यांना देण्यात आलेले आहेत. एका प्रकारे सर्वोच्च न्यायालयाच्या मुसक्या आवळण्यात आलेल्या आहेत. दुसरी गोष्ट पाकिस्तानात केलेली आहे ती म्हणजे पाकिस्तानच्या तिन्ही सैन्य दलांमध्ये आधी समानता असायची, लष्कर, नौदल, हवाई दल, त्यातले तीनही प्रमुख एका दर्जाचे असायचे. आणि पाकिस्तानमध्ये असा तिन्ही सेना दलांचा प्रमुख वगैरे असं काही पद नसायचं. या तिन्ही सैन्य दलांची मिळून एक समिती असायची आणि त्या समितीचा जो कोणी अध्यक्ष असायचा तो एका प्रकारे सैन्यदल प्रमुख म्हणून अप्रत्यक्षपणे काम करायचा, पण त्याचा दर्जा लष्कर, नौदल, हवाई दल प्रमुखाच्या बरोबरीचा असायचा आणि त्याच्यामध्ये कोणीही जाऊ शकायचं.
आता जी नवीन घटना दुरुस्ती आहे त्याच्यानुसार ते पद आता रद्द करण्यात आलेलं आहे आणि तिन्ही सैन्य दलांचा प्रमुख हे नवीन पद तयार करण्यात आलेलं आहे. आणि गंमत म्हणजे हे तिन्ही सैन्य दलांचा प्रमुख पद फक्त लष्करी अधिकाऱ्यांना, म्हणजे त्याच्यामध्ये हवाई दल आणि नौदलाला कोणतीही संधी मिळणार नाही आहे. आणि त्याच्यानंतर असिम मुनीर यांनी आपल्याला फील्ड मार्शल हे पद तय तह हयात, आपली कारकीर्द एका प्रकारे तह हयात असेल याची तजवीज करून ठेवलेली आहे. त्यांना आजन्म इम्युनिटी देण्यात आलेली आहे, म्हणजे यापूर्वी आणि यानंतरही कुठलाही गुन्हा समजा त्यांनी केला तर त्याच्यासाठी त्यांच्याविरुद्ध कारवाई करता येणार नाही. आणि हे सगळं पाकिस्तानची जनता बघत आहे. दुसरीकडे पाकिस्तानमध्ये म्हणजे असा एक प्रयत्न केला जातो की पाकिस्तान बघा कशा प्रकारे Pakistan is back in control, Pakistan is dealing with India from the position of strength than position of weakness. एक भारत पाकिस्तान बरोबरीमध्ये पाकिस्तानची बाजू कच्ची असायची, ती आता आम्ही भारताशी आम्ही छाती काढून भारताशी बोलतोय वगैरे असं एक चित्र तयार करण्याचा, नॅरेटिव्ह तयार करण्याचा खूप चांगला प्रयत्न केला. पण चांगला प्रयत्न करून पाकिस्तानची परिस्थिती काही सुधारत नाही आहे. जे अहवाल समोर येत आहेत ते खरोखर चिंतेत टाकणारे आहेत. I am एफच्या नुकत्याच आलेल्या अहवालानुसार पाकिस्तानमध्ये भ्रष्टाचार हा शिष्टाचार बनलेला असून कुठेतरी त्या भ्रष्टाचारामुळे पाकिस्तानची अर्थव्यवस्था पुढे जाऊ शकत नाहीये असं समोर आलेलं आहे. मी पाकिस्तानमधली चर्चा बघत होतो आणि त्याच्यामधला पाकिस्तानचा एक माजी खासदार का कोणतरी नेता सांगत होता, पाकिस्तानमध्ये दिवसाला पाचशे रुपये मजुरांना पाचशे रुपये मिळतात. आता तुम्ही कल्पना करा पाकिस्तानचे रुपये म्हणजे किती, भारतीय रुपये किती रुपये झाले, जवळजवळ तीन रुपये, भारताचा एक रुपया म्हणजे पाकिस्तानचा तीन पॉईंट चौदा रुपये. मी आता जस्ट चेक केलं, म्हणजे पाकिस्तानचे पाचशे रुपये म्हणजे भारताचे एकशे तीस, एकशे तेहतीस, एकशे पस्तीस रुपये दिवसभराचं काम केल्यावर पगार मिळतो. सॉरी, माझा आकडा चुकला असेल, एकशे सत्तर साधारणतः रुपये, एकशे साठ ते एकशे सत्तर रुपये भारतीय एवढे कमी पैसे मिळतात. कागदावर त्यांना हजार रुपये पगार, पाकिस्तानचे हजार रुपये मिळतात, पण प्रत्यक्षात ठेकेदार पाचशे रुपये कापतो आणि मजुरांना, दिहाडी मजुरांना फक्त भारतीय एकशे सत्तर रुपये इतका दिवसाला पगार मिळतो. त्याच्यात त्यांची कुटुंब सहा सात जणांचं कुटुंब असतं, आपल्यासारखं नाही आहे. अजूनही पाकिस्तानामध्ये घरटी तीन तीन चार चार पाच पाच मुलं आहेत आणि त्यामुळे हे कुटुंब पोसायचं एकशे सत्तर रुपयात तर काय अवस्था होत असेल याची तुम्ही कल्पना करा. पण ही पाकिस्तानची वस्तुस्थिती आहे. आणि हे सगळं आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्था I am F वगैरेंनी पाकिस्तानला प्रायव्हेटायझेशन करायला सांगितलं की तुम्ही उगाच जास्त चाळीस हजार रुपये पगार देता आणि त्याच्यासाठी पेन्शन फंड हे सगळं, त्यामुळे तृतीय आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना तुम्ही खाजगीकरण करा. आपल्याकडे ते झालेलं आहे, पण आपल्याकडे जेवढा दिलेला असतं तेवढा बराचसा पैसा त्यातला मिळतो. पाकिस्तानमध्ये अर्धा कटमनी द्यावा लागतो आणि त्यामुळे ती अवस्था बिकट आहे. विजेची अवस्था बिकट आहे. पंजाब आणि खैबर पख्तूनख्वा, के पी या दोन प्रांतांमध्ये प्रचंड असंतोष आहे, कारण इम्रान खानचे समर्थक अजूनही मोठ्या प्रमाणावर आहेत. आणि अशी सगळी परिस्थिती असताना जेव्हा सगळी तोंडं आवळली जातात, न्यायव्यवस्था आवळली जाते, माध्यमं आवळली जातात, त्या या सगळ्या बातम्या त्या दाखवू नका असं पाकिस्तानच्या माध्यमांना सांगण्यात आलं नाही. तर पाकिस्तानची माध्यमं चहा बिस्किट नव्हती आत्तापर्यंत, एवढी नव्हती की टीका करत होते, पण आता पाकिस्तानच्या माध्यमांनाही पूर्णपणे कैयात घेण्याचे प्रयत्न करण्यात आलेले आहेत. आणि त्याच्यामुळे पाकिस्तानची नेमकी परिस्थिती काय आहे याचा कोणाला थांगपत्ता लागत नाहीये. इम्रान खानबाबतच्या ज्या बातम्या येत आहेत त्याच्यात आपलेच मोहम्मद जुबेरसारखे वगैरे लोक फॅक्ट चेकर जमात असं दाखवायचा प्रयत्न करते की इम्रान खान व्यवस्थित आहे, तसं काही हाच तुरुंगात जाऊन बघून येतो, फॅक्ट चेकिंग करतोय म्हणे, कसले फॅक्ट चेकिंग, खोटे व्हिडिओ टाकले. आणि हे सगळं कोण करतंय तर बहुतेक हे भारतीय रॉ करतंय किंवा इतर कोणीतरी करतंय की पाकिस्तानमध्ये मिसइन्फॉर्मेशन कॅम्पेनद्वारे पाकिस्तानमध्ये अराजकता माजवण्यासाठी हा भारताचा डाव आहे. म्हणजे ही भाषा पाकिस्तानची, तशीच भाषा भारतातलेही पुरोगामी फॅक्ट चेकर वगैरे वापरायला लागलेले आहेत. आणि त्यामुळे हल्ली असं असतं की आपल्याला अशा गोष्टींवर चटकन विश्वास बसतो की अज्ञात लोक काहीतरी करतात तर करत असतील, पण पाकिस्तानची परिस्थिती ही खरोखर बिकट आहे. लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. इम्रान खान हा काही फार भारताचा मित्र नव्हता किंवा फार काही महान नेता वगैरे नव्हता, तोही शेवटी म्हणजे उडदा माझी काळे गोरं असंच असंच त्याच्यातलाच हे होता. पण आज तो विरोधी पक्षांचा आणि सामान्य जनतेचा आवाज बनलेला आहे, पण तो आवाज कोणाला सापडत नाहीये. आणि त्यामुळे पाकिस्तानमध्ये इम्रान खानचं काय झालं, कोणीतरी म्हणतं त्याच्यावर बलात्कार झाला, म्हणजे असेही प्रकार पाकिस्तानमध्ये होतात सैनिकांकडनंच, आणि कदाचित त्याला मारहाण झाली आणि त्याच्यामुळे तो गंभीर आजारी आहे. पण हे सगळं बाहेर काढणं पाकिस्तानी लष्करासाठी काही फार अवघड नाही आहे, पण तरी हे होत नाही आहे याचा अर्थ काहीतरी काहीतरी घडतंय. आणि म्हणून म्हटलं पाकिस्तानच्या या घटनांकडे अधिक गांभीर्याने बघायला हवं. दुसराही एक विषय आहे पाकिस्तानबद्दलचा, पण तो बहुतेक मी एका स्वतंत्र व्हिडिओमध्ये करणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.